नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे स्वागत आहे. सातव्या वेतन आयोगासंबंधीची आज एक परत बातमी आलेली आहे, ब्रेकिंग न्यूज आहे. तर कशा प्रकारची ही बातमी आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर आहे हे आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी आपणास जर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका आणि त्याचबरोबर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ खालील लाल कलरमध्ये जे सबस्क्राईब दिसत असेल त्यावर क्लिक करा आणि त्यानंतर समोर एक बेल दिसेल त्यावर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ यूट्यूबवर टाकल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सातव्या वेतन आयोगासंबंधी कशा प्रकारची बातमी आहे आपण जाणून घेऊया. बघा, राज्य शासनाने शासकीय कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्यास मंजुरी दिली आहे. हा वेतन आयोग महापालिका कर्मचाऱ्यांनाही लवकरच लागू केला जाणार आहे. त्यामुळे महापालिकेच्या अंदाजपत्रकावर दोन हजार एकोणीस वीससाठी सुमारे तीनशे कोटी रुपयांच्या वाढीव खर्चाचा भार येणार असल्याची प्राथमिक माहिती महापालिका प्रशासनाकडून देण्यात आली. सध्या वेतनासाठी अंदाजपत्रकात सुमारे पंधराशे कोटींचा खर्च येतो. यामुळे या खर्चात आता अठराशे कोटींपर्यंत वाढ होणार असल्याचे प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आले. त्यानंतर सविस्तर बातमी काय आहे जाणून घेऊया. बघा, महापालिकेत सुमारे अठरा हजार कर्मचारी कार्यरत आहेत. त्यांना दरमहा वेतनासाठी महापालिकेस मूळ वेतन, इतर भत्ते तसेच पेन्शनसाठी महिन्याला सुमारे एकशे पंचवीस कोटींचा खर्च येतो. शासनाने लागू केलेला हा सातवा वेतन आयोग दोन हजार सोळापासून लागू केला जाणार आहे. त्यामुळे महापालिकेकडून मूळ वेतनासह मागील तीन वर्षांच्या वेतनाचा फरकही दिला जाणार आहे. हा फरक पाच समान हप्त्यात दिला जाणार असला तरी मूळ वेतनातील वाढ महापालिकेने आयोग लागू करताच दिली जाणार आहे. त्यामुळे शासनाच्या आदेशानुसार पुढील काही महिन्यात पालिका कर्मचाऱ्यांनाही सातवा वेतन आयोग लागू होईल. त्यामुळे प्रशासनाकडूनच आयुक्तांच्या अंदाजपत्रकातच वेतनासाठीच्या खर्चात सुमारे अडीचशे ते तीनशे कोटींची वाढ सुचवण्यात आली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे सातवा वेतन आयोग महापालिकेतील कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा लागू केला जाणार आहे. तर अशा प्रकारे ही त्यांच्यासाठी खुशखबर आहे. मित्रांनो, आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि नवनवीन अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.